आम्ही घरं पाडण्याचा आदेशच दिलेला नाही. मग कुणाच्या आदेशाने हे घर पाडण्यात आले?
ऍक्च्युली आवादा कंपनीला या ठिकाणी आठ एकर जमीन दिलेली आहे.
ए बाकीचे बा
ती जमीन काढण्यासाठी तहसीलदार साहेब स्वतः हजर आहेत या ठिकाणी. तहसीलदार साहेब आहेत, एम एस सी बीचे आहेत, आवादाचे अधिकारी आहेत आणि या ठिकाणी काही लोकांच्या ताब्यात ही जमीन आहे. त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार व्हायला नको, कायदा सुव्यवस्था प्रश्न उपस्थित व्हायला नको म्हणून पोलीस या ठिकाणी हजर आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना आम्ही सहकार्य केलेलं आहे कायदेशीर.
परंतु त्यांचं म्हणणं येतं की आम्ही घर पाडायचे ऑर्डरच दिलेलं नाही, मग घर कुणाच्या आदेशाने पाडले?
ऍक्च्युली घर कुठं पडलेत कोणाचे? ऍक्च्युली पत्र्याचे शेड आहेत ते सारखं केले असेल कदाचित त्यांनी, परंतु आमचं एवढंच आहे पोलीस विभागाचं काम की या ठिकाणी कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे आणि ते झालेलं आहे.
सामान्य माणसाला सर पत्र्याचं शेड जरी असलं तर ते उभा करण्यासाठी तुम्हाला हे माहीत आहे की ते हाल अपे अपेष्टा अ, सहन करावे लागतात. आता ते त्यांच्या पाडलं म्हणल्यानंतर काय त्यांचं पुनर्वसन कसं होणार?
ऍक्च्युली संबंधित विभागाचे ही गव्हर्नमेंटचीच एजन्सी आहे सगळी, तर संबंधित डिपार्टमेंट त्यासाठी बोलतील. या ठिकाणी फक्त अनुचित गैर अनुचित गैरप्रकार कुठला घडला नाही एवढंच मी सांगेल आपल्याला.
साहेब पहिलं पुनर्वसन
पहिलं पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं, नंतर ह्या अतिक्रमावरती कारवाई कारवाई करण्यात यावी.
जागा मोकळी करायची
मी हे आपण सगळे सर्वप्रथम सगळं लक्षात घ्या की हा जो प्रकार आहे तर ही शासनाचीच जागा आहे आणि शासनानेच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी संपादित करून ही आवादा कंपनीला दिलेली आहे आणि या लोकांना व्यवस्थित त्यांच्या लेवलला त्यांनी सूचना, लेखी सूचना रायटिंगमध्ये दिलेल्या आहेत. हे सगळं प्रोसेस झालेलं आहे आणि ज्यावेळेस शासनच या ठिकाणी आहे त्यावेळेस त्यांच्या घराचा प्रश्न उपस्थित होणारच नाही.
सकाळपासून अनुचित प्रकार काहीच घडला नाही या ठिकाणी.
ते काय आता तुम्ही समोरच दिसतंय तुम्हाला.
महिलांवर त्यांचं म्हणणं आहे की महिलांवर लाठीचार्ज झाला.
आता तुम्ही सगळे सकाळपासून पत्रकार बंधू या ठिकाणी आहात. या ठिकाणी कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न होणार नाही याची दक्षता पोलिसांनी घेतलेली आहे आणि आमच्या सुजात नागरिकांनी पण घेतलेली आहे. मी एवढंच म्हणेल.
याच्या अगोदर काहीच झालं नाही, सकाळपासून इथं काहीच झालं नाही
नाही काय आता हे बघा, एक- आता ज्यावेळेस घराचा विषय असेल तर एखादं आपल्या गोष्टी काही तुमच्या समोर सांगत असेल म्हणजे तो कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण उपस्थित झाला असं मला वाटत नाही. आता ते प्रत्येक जण बोलणार, त्यांची फक्त त्यांच्या व्यथा होत्या की आम्हाला हे करा ते करा, म्हणजे तो कायदा सुव्यवस्था प्रश्न नाही. धन्यवाद ठीक.
म्हणजे ग- बा, दोन मिनिट ऐका
हा आठ एकर जमीन त्यांना द्यायची आणि नऊ एकर जमीन मध्ये त्यांना घरकुल बांधून द्यायचं असं त्यांनी नेमलंय.
ओ ऐका की तुम्ही किती ते सांगा
पन्नास वर्ष झालं राहिलेलं.
एका एकाने बोला, थांबा जरा
इथं उभं राहा तुमचं नाव सांगा आणि बोला.
हा या इकडं अजून इथं उभा राहा या इथं.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही किती दिवस झालं राहता इथं ते सांगा थांबा जरा, एकाने बोला, आता ही बोलते.
हा, हे बोलल्यानंतर तुम्ही बोला, हे बोल, तुम्ही बोला.
मग त्यांना इथं जागा राहिली आणि वहीत बी करत होते ती, बाजरीचं गव्हाचं काय पीक काढत होते ती, नदीतलं पाणी आणून. पण आता ही एक दोन वर्षात त्यांनी पडीक पाडलं सगळ्यांची बांधकामासाठी. मग सहा महिने झालं घर काढायचे काढायचे म्हणून मागं लागलेले होते. मग त्यांनी कोर्टात बी दाखल क- केलंय की आम्हाला राहायला जागा द्या, आम्हाला पिकवून खायला जागा द्या. मग त्यांनी वकीलपत्र बी घातलेले आहे ते. मग काही अचानकच आले आणि घर पाडायला सुरुवात केली त्यांची.
तुम्हाला काय हे दिलं होतं का नोटीस वगैरे काय दिलं?
नोटीस नव्हती आली. नोटीस दिलं होतं.
शिवालेंद्र एकदाच आलंय आम्हाला नोटीस काय बार बार आलं नाही एकदाच आलंय
ए नोटीस दिलं होतं का नोटीस दोन वेळा हा, दोन वेळा झालं नोटीस आलेलं कोर्टात
नोटीस आलं दोन तीन दिवस झालं नोटीस येऊन दोन चार दिवस झालं नोटीस दोन तीन दिवस नाही दोन तीन दिवस झालं. परंतु साहेबाला दिलं, इथं दिलं, अं, इंद कोर्टात दिलं. मग दिल्यावरती काय म्हणले आम्ही मग अं, रविवारी नाहीतर शनिवारी दोन दिवसात आम्ही येऊ. आम्ही परंत साहेबाला भेटल्यावर परंत साहेब म्हणलं आम्ही दोन दिवसात येऊ असं म्हणल्यावर परंत साहेबाला म्हणला का तुमचं काहीतरी आम्ही निर्णय लावू, तुझं रान घर पाडू देत नाही, तुझं रान काढू देत नाही. तिथून फोन सुद्धा केला नोरजावाल्यांना का तुम्ही त्याच्या माझ्या परस्परात जाऊन तुम्ही दंगामस्ती तिथं करू नका, लेकर बाळाची घराची पार्टी आहे तिथं आणि तिथं गुरंढोर आहे ती एखादं लेकरू बार मरल, तुम्ही असं जाऊन फार बार तुम्ही त्रास का देता असं कोण म्हणत होतं.
लय आहे ते लय आहे ते लय लेकर बाळ गुरं आहे
परंतु साहेबांना सुद्धा सांगितलं.
किती जणांची वस्ती आहे तुमची आणि किती दिवसापासून आहे?
आमची इथं तीस चाळीस वर्ष झाली वस्ती आमची. किती आमच्या आजोबाच्या तीन पिढ्या झाल्या आमच्या इथं आहे ती राहायला आम्ही आणि आमची पण पिढी चाली.
तीन चार पिढ्या झाल्या. आमची पण पिढी चालली
आम्ही नदीतनं पाईपलाईन केली, दगड बारक्या ह्या लेकरांना सुद्धा दगड इचून आम्ही समधी खसून शनी पाईपलाईन करून आम्ही समधी ती पाईपलाईन चांगल्या केलेल्या घरदार आमची काय ठेवलं नाही.
ही शिटंग आहे का आमच्या
ही गपचिपच आली आम्हाला ना कळता आणि सकाळ सकाळची सात वाजता घर आमची पाडून टाकली.
किती लोकांची वस्ती आहे?
इथं आहे की पंधरा सोळा सतरा लोक आहेत ते समधी.
मग आता किती जणांची घरं काढले ते?
घरं काढली की पाच सात जणांची काढली किती राहिली ती तीनच राहिली
नऊ जणांची काढली
चार खोलतो म्हणले फक्त
ती हा
कोर्टात कोर्टात आहे का दावा आहे का ह्याचा?
हा आता दा दाखल केलंय की दोन
कधी दाखल केला?
तीन तीनच जणांची राहिली.
चार दिवस झालं
किती दोन चार रोजात तर दाखल केली आम्हाला कळून दिलं नाही यांनी ना सांगितलं नाही आम्हाला.
तुमच्या वतीने दावा दाखल केला का कोर्टात?
आ- आता केला आम्ही.
कधी?
हे परवा दिवशी.
परवा दिवशी केलाय तरणे वकील
नोटीस पाठव नोटीसचा उत्तर दिला आम्ही त्यांनी नोटीस पाठवलं होतं आम्ही उत्तर दिला त्यांना
तीन दिवस झालं.
तुम्ही दावा दाखल केला का कोर्टात
कोर्टात केला की दोन तीन दिवस झालं म्हणते की आम्हाला आधी असं माहिती नव्हतं का काढायची आहे ती काय नाही आम्हाला असं त्रास करत.
केला की नोटीस आली त्यांना नोटीस आल्यानंतर ह्यांनी नोटीस दिली. तोरणे वकिलाच्या हस्ते.
हम्म, हम्म, हम्म.